हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसं काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहेत घटस्थापना, तर सर्वांना घटस्थापनाच्या व नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा असं आहे. तर चाललेलं आहेत आमचे कामं आणि माझं जे आहे ना तिकडे बघा पसारा जे आहे ते मी आवरून ठेवलेला आहे. आणि आज जे आहे ना तर थोडेसे भांडे वगैरे राहिलेले आहेत घासायचे, तर ते घासून घ्यायचे आहेत. आता काय करणार मला सांगा. आता काल काढलं होतं मी, पण ते काही झालं नाही. आणि इकडं माझा चहा चालू आहे बरं का. आताशी कुठं स्वयंपाक झाला आहे, आंघोळ वगैरे आवरलेली आहे, पण आज तुम्हाला दाखवते घरातला पूर्ण पूर्ण राडा जे आहे आज बाहेर काढायचा आहे असं आहे. इथे बघा हे असं बांधून ठेवलेले आहेत बरं का. याच्यामध्ये भांडे, कपडे काय काय आहे आणि पूर्ण क्लिनिंग करून घ्यायची आहे. बांधून ठेवलेलं आहे, काही काढायचं आहे, काही राहिलेलं आहे. हे बघा. आणि हे इथलं पण आता जे आहे ते मी आवरून घेणार आहे. तर एक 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 कामं जे आहे ते चालू आहे. तर या सर्वांनी चहा प्यायला आणि तुमची हे नवरात्र जे आहे तर खूप खूप आनंदी जावत. मस्त दांड्या खेळा, मस्त गरबा खेळा, खूप छान वाटतंय. आता तुम्हाला सांगते, आमच्या इकडं पण गरबा असतो, दांडे असतात, पण काय होतं माहिती आहे का, तर खूप घाईमध्ये कधी जाणं होतं कधी नाही जाणं होतं. मी जर का गेले दांड्या बघायला तर नक्कीच तुम्हाला शेअर करेन, पण खूप छान वाटतं माहिती आहे का. <laughs> त्यानंतर खेळून खेळून जर का एखाद्या वेळेस गाणं बंद झालं तर कसं वाटतंय, बाई मी तर आत्ताच आले होते तरी बंद केलं. <laughs> 12-1 वाजले तरी पण तिथं काही नाही, आपला आनंद असतो. चला असं मी हे जे आहे तर फक्त एक हे शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत की असं होतं, कारण की आपल्याला कधी कधी जायला लेट होतं किंवा लांब असतं किंवा काही प्रॉब्लेम असतो. असं चला, असं चला. आता मी जे याच सर्वांनी चहा घ्यायला, चहा घेणार आहे.
अगं काय नाही, त्याला तूप लावून द्यायची. झालं. एक अर्धा एक अर्धा होईल आताशी.
चला महाशय,
चला चला.
चल
टाटा.
तू चलत तर नाही पुढं, बरोबर निघते. हे चपला उचलून घे.
मी आजचा काय हालचाल आहे आता?
आजची हालचाल खूप बेकार आहे बाबा.
कितीच राडा झाला, कितीच.
हा
किती राडा झाला म्हणलं, किती.
आता तसंच असतंय बघ, पूर्ण पूर्ण डबे डबे रिकामे करावं लागतं.
अबा हे बसली मोबाईल बघत. अरे काय त्याला.
आणि मम्मी बसली राडा काढत. आता कसं वाटतंय ना, इथं मांडणीची सवय आहे, आता हे काढायचं आहे वरचं, कसं वाटायलंय ना आता?
पाणी
हा, लय तर ये बघा. ढकला का जोर लगा के आईशा. मी लय घसरले गो मम्मा.
बाई पडशील, पायले घसरत असतात बरं का.
ये दिया को बाय.
पण मला असं वाटतं.
ये ये, ये, ये. झालं का?
हम्म?
<laughs> आता एवढं सगळं झालंय, अजून बाहेर किती काम आहे बघितलं का?
हम्म. तिकडे बघ किती क्लीन दिसायला लागलं.
हा ना, स्विमिंग पूल झालं तर डायरेक्ट 10 मिनिटासाठी घर.
खिडकी दुकानात स्विमिंग पूल झाला आता ना.
हा ना, अजून दाखवतो बाहेर किती किती राडा आहे. एवढं धुवायचं अजून एवढं. आणि ही ती पोरगी जिला पाण्यात ना उतरायला सांगितलं तरी उतरते. हे तो ना किती वेळात होईल का तुझा?
अरे बाबा, खूप टाइम लागतो.
खूप टाइम लागतो. कर मग कर आता. माझं पाठ मोडलं डायरेक्ट पाठ.
हो का?
एवढं काम केलंय आज.
हे एवढं बाहेर घ्यावं लागेल ना, अगोदर ते साफसफाई करू, एक एक वस्तू आणून ठेवू, त्यानंतर मग करू.
किती राहिलं अजून?
बापरे, हे बघ ना भांडीच म्हण.
एवढंच झालं आता एकटं, एवढं राहिलंय. मला आता झोपूशी वाटतं लय लय. आता माझे पाठ मोडायले, असं झोप वाटतं ना आता मला.
तुला झोप वाटायले?
हा ना,
बापरे,
काय करू आता?
काही खरं नाही तुझं.
किती काम केलं बरं सकाळपासून?
हा, खूप काम केलं.
हा ना, मग आता काय करू मग?
काही नको करू लागू आता. ना आता जे आहेत ना माझे भांडे घासायचे झालेले आहेत बरं का. खूप सारे भांडे जे आहेत ना ते मी घासून ठेवलेले आहेत. कपडे होते ते पण धुतलेले आहेत. आणि आता वाजलेले आहेत 3, कारण की आज जे आहे ना आजचा दिवस जे आहे ते ह्याच्यातच आहे. तर असं चला तर तुम्हाला दाखवते मी भांडे घासून जे आहे ते कसे ठेवलेले आहेत. आता मस्त ऊन पण आहे, सकाळून ऊन नव्हतं, आता झालेले आहे बघा भांड्यांना. आणि ऊन आलेलं आहे, त्यामुळे जे आहे ते खूप खूप छान वाटतं आहे. आता इकडं जे आहे ते ऊन नाही आहे, ही जे आहे ते पुसून घ्यायला लागतील मला कदाचित, असं आहे. आणि त्या भांड्यांना जे आहे ते जागाच नाही राहिली इकडं वाळू घालायला. आणि मी वाटेत जर का ठेवू, आणणे आणि टेबल आहे दिसला का, हे पण घासून ठेवलेले झालेलं आहे बाबा. आत्ताशी जर आहेत भांडे वगैरे झालेले आहेत. आता घर दाखवते मी तुम्हाला. सगळं डब्बे वगैरे काढून ठेवले आहेत, ते पण शेगडी राहिलेले आहेत पुसायची. थोडे थोडे जे आहे ते कामं राहिलेले पण आहेत, म्हणजे घर राहिलेलं आहे. मी एकदा दाखवते तुम्हाला घर कसं दिसत आहे ते. होते हे काल जे आहे ते कपडे धुतलेले होते ना मी, हे बघा इथला पॅचेस जे आहे ते पूर्ण आवरून घेतलेला आहे. खिडकी वगैरे साफसफाई करून झालेली आहे. आणि आमचे ब्राह्मण बुवा जे आहेत ते पूजा करत आहेत बरं का. हे बघा, इथं आता मान्य आणून लावायचे आहे. खूप सारे इकडे टेबल वगैरे पण बाहेर काढलेलं आहे. मशीनवरचं जे आहे ते थोडासा पसारा आहे, तर ते सध्या मला आवरायचं आहे. इकडं मी जे आहे ते प्रत्येक वस्तूमधले जे आपण सामान म्हणतो ते काढून ठेवलेलं आहे. इकडं बी तसंच करून ठेवलेलं आहे. आणि फायनली राहिलेली आहे शेगडी. मुलांनी जेवण केलेलं आहे, तिथंच ठेवून दिली काय असं.
अय, हे दे ना.
चला, आता मी जे आहे ते मस्त लवकर पसारा आवरून घेते, कारण की अगरबत्तीचं बाहेर मी घासून ठेवली.
दे ना.
असं चाललेलं आहे. थांब ना 2 मिनटं तरी, मी आत्ताच उन्हातून आले.
अरे ना. मी आता.
आणि उपास आहे तर फराळाला मी <laughs> तरी सध्या काहीतरी केलं नाही आहे, का तर आज टाईमच नाही भेटला करायला, माहीत आहे का. आणि मी पूर्ण वल्ली आहे बरं का. तुम्ही म्हणता अशी का थांबली, मी पूर्ण पूर्ण वल्ली आहे. का तर भांडे घासत होते, त्यामध्ये जे आहे तर पाणी पूर्ण येत होतं ना, तर असं चाललेलं आहे. काय करणार सांगा, रोज एक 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 एक. 2 दिवसात झाला असता काढायचं, पण आज जे आहे ते पूर्ण झालेलं आहे, माहीत आहे का. भांडे झाले आहेत, कपडे झाले आहेत, फक्त राहिलेलं आहे आता साफसफाई. साफसफाईच म्हणते काय गं बाई, डब्बे भरून ठेवणं, पुसून लावणं, यामध्ये पण खूप टाईम जाणार आहे बरं का. असं चला तर बघूया आता काय होते काय नाही. <laughs> फायनल जे आहे तर माझे भांडे घासायचे झाले आहे. सकाळी किती वाजल्यापासून लागलेली होती मी माहिती आहे का, 9 वाजल्यापासून जे आहे ते घरातलं काढायला लागले होते. त्यानंतर बाहेर न्यायचं, बाहेर ठेवायचं, म्हणजे नाही का टाईमच होतं ना, तर असं आहे. असं चला, तरी पण आणखीन इकडचं राहिलेलं आहे बरं का. मशीनवर पसारा ठेवलेला आहे. फ्रीज पुसून घ्यायचं आहे, पण फ्रीजमध्ये जे आहे ते बऱ्याच वस्तू असतात, तर त्या पण काढून ठेवायच्या असतात, त्यामुळे जे आहे तर मी आता तरी करणार नाही. असं चला, मी जे आहे ते पटकन आता बाहेरचे आवरून घेते, मांडणी लावून घेते, टेबल लावून घेते आणि त्यानंतर जे आहे ते गॅस ठेवून चहा करून पिते. कारण की आज काय झालं माहिती आहे का, उपास आहे, काय सध्या खाल्लं नाही आहे. आणि कसं होतं नाही का आपल्याला आता, हां तू काहीच नको करू, तुझी देवपूजा झाली ना.
मी काय करू मग का? मी काय करू मग? मग
माझे पुजारी म्हणतात की मी काय करू सांगा.
मग अगरबत्ती लावायची मला. तिथे लावायचं.
देते. आमचे पुजारी म्हणत आहेत की अगरबत्तीचं मला आणून दे. मी जे आहे ते सगळेच भांडे काढलेत ना घासायला, त्यामुळे जे घरात काहीच नाही उरलं, त्यामुळे त्याला द्यायचं आहे आता. आणि मी या भांड्यामध्ये जे आहे, आणि हे भांडे जे आहे ते माझ्या छोट्या मुलीने लावलेत बरं का, मी लावले किरण. असं त्याला त्याला देते, सापडलं तर नाही रे पिल्ल्या, कुठे ठेवले की तिने. बघा ह्या एवढ्या भांड्यामध्ये याला कुठं शोधून, हे एवढ्या भांड्यामध्ये जे आहे तर मला तरी कुठं दिसत नाही आहे. आता ह्याला कुठं शोधून देऊ, असं चाललेलं आहे. असं नाहीच. अहो पिल्ल्या कशाला तर नाही तर राहू दे तोपर्यंत. आता मला काही इथं सापडेना बघ, मी तरी काय करू. बटाटा आहे का? बटाटा इथेच असं, बटाटा किंवा कांद्यामध्ये खोच, कांद्यात नको रे बाबा, राहू दे, जाऊ दे. बघा कसा चालतो आमचा गोंधळ. अगरबत्त्या लावून ठेवल्या आणि त्याचं जे घास आहे टाव ठेवलेलं आहेत, मी पूर्णच भांडे काढले आहेत तुम्हाला म्हणले ना, तर असं चाललं आहे. आणि इकडं जे आहे ना, तर ह्या पिशवीमध्ये जे आहे तर माझे ग्रंथ आहेत बरं का.
कुठं लावू बरं ही?
ग्रंथ जे आहेत ते मी वरी ठेवलेले आहेत, का तर लात वगैरे नको लागायला म्हणून ग्रंथ वरी ठेवले.
अय, काय करू आता मग?
काहीच नको करू, बस तसंच.
अगं असंच हातात घेऊन बसू का किती वेळ?
नको ठेव तिथे, ठेव ना मग कुठेतरी. कसा चिडतो बघा माझ्यावरती.
असं ठेवू का?
हा ठेव.
असं आडू.
नको, त्या पंचपाळावर ठेव.
असं.
तुम्हाला माहीत आहे का, इथं जे आहे ते मी ग्रंथ ठेवलेले आहेत, का तर लात वगैरे लागते किंवा पाणी वगैरे ना असं भिजायला नको, त्यामुळे जे आहे तर मस्त घरात ऊन आलेलं आहे. असं आहे. खिडकी जर का म्हणताना घाण होते खूप जास्त, का तर स्वयंपाक हे इथंच असतो ना करायचा, आणि त्यामध्ये जे आहे अशी रोजची जी आहे ती खिडकी उघडता येत नाही मला, फक्त स्वयंपाक करतानाच खिडकी उघडता येते. हां, व्हेरी गुड. आणि बरं झालं बाबा करून घेतलीस, असं आहे. तर असं चला आता मी आवरून घेते. तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. आणि सर्वांना परत एकदा घटस्थापनाच्या हार्दिक शुभेच्छा नवरात्राच्या.